नमस्कार, स्वागत आहे आपलं Rok Thokमध्ये आणि आज आपण आलेलो आहोत gevrai Vidhansabha मतदारसंघातील अतिशय महत्त्वाच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये. आज आपण हिरापूर गावामध्ये आहोत. पाठीमागं बघू शकताय मंदिर आहे आणि मंदिरासमोर लोक बसलेले आहेत. बघूयात नेमका हिरापूरकरांची पसंती काय आहे आणि नेमका विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार कसा पाहिजे, एकंदरीत वातावरण कसं आहे, सगळी हवा आपल्याला जाणून घ्यायची आहे. गेवराईकरांचं काय मत आहे, सुरुवात करूया मामापासून. नमस्कार मामा, काय चाललंय?
हां नमस्कार. माजी जिल्हा परिषद सदस्य मी मसूम एकले बोलतो.
हां,
हां, badamrav pandit निवडून येणार.
badamrav pandit.
हां.
तुम्ही तर विचारायच्या आधी सुरुवात केली.
हां, सगळं सगळं सांगतो मी. badamrav pandit येणार निवडून.
badamrav pandit निवडून येतील वाटतं तुम्हाला, का बरं?
हां हां. सामान्याचे नेता आहे, गोरगरीबाचा नेता आहे, सर्वसामान्याचा नेता आहे, गोरगरिबाचा नेता आहे.
हां हां, निवडून येतील.
हां.
बरं, इकडं मामा बसलेले आहेत, बघूयात. हा बरोबर, राम राम.
राम बाबूजी काळे, हिरापूर.
हां, कोण येईल निवडून यावेळेस?
तर badamrav pandit.
badamrav pandit.
हा, ते माणूस चांगला आहे.
का बरं?
कधी बी त्यांचे घर उघडेच असते, खुल्ले.
हां,
कुठं बोललं तिथं येते दवाखान्यात, कुठं बीडला, कधी गेवराला बी, कुठं बी असते.
आता बाकी रनिंग आमदार आहेत लक्ष्मण अण्णा, ते बी म्हणतात की मी बी काम.
ते बी नाही, ते बी चांगले होते, पण आता आबा चांगले माणूस आहेत ना, पक्षात तिकीट भेटले ना त्यांना.
हां हां हां, अच्छा, तिकीट भेटलंय.
हा, शिवसेनेचं.
मग आता काय कोणाला द्यायचं निवडून मग?
आम्हाला द्यायचं निवडून.
आवाज. बरं, इकडं बघूया.
हा, आबाच आबाच.
नमस्कार, काय सांगाल, कसं आहे सध्या?
नमस्कार. बदाम आबा.
बदाम आबा.
हां.
काय हिरापूरकरांनी ठरवलं काय असं ठरवलंय?
हां, हिरापूरवाल्यानं ठरवलं. हां.
बरं, हा मग काय चाललंय?
शेख कुतुब शेख कासम, खामगाव राहणार आहे मी.
खामगावचे तुम्ही?
नांदूर हवेली ग्रामपंचायत.
हां, काय यावेळेस मग विधानसभा निवडणूक कोणाला द्यायची?
विधानसभा निवडणुकीला आबा ही विजय होते. मुस्लिम समाज समजा आबा मागं आहेत.
बरं, आबा निवडून येतील वाटतं तुम्हाला?
तर 100%. आबाजी हे तर गरिबाचा कैवारी आहे.
हां हां,
पाठच्याला रातच्याला कधीही जाऊन कोणाचीही भेट घेते.
अच्छा,
असं नाही का ह्यो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, त्याचं काहीच नाही आहे.
हां, सगळ्यांना मदत करतात.
समदे धर्माचे त्यांच्याकडे जाते आणि समध्या धर्मासाठी आबा खंबीरपणे उभा आहे.
अच्छा
त्याच्यामुळं आबा ही निवडून येते आणि आमची समध्याची अशी इच्छा आहे.
अच्छा, आबा निवडून येतील म्हणतात. इकडं इकडं बघूया अजून पलीकडं. नमस्कार मामा, काय चाललंय?
नमस्कार नमस्कार. काय नाही बरं.
बरं, आता निवडणूक जवळ आली, कसा पाहिजे आमदार?
हा, आमदार आबासारखाच पाहिजे. गोरगरिबासाठी त्यांचे दारं कधी उघडेत, कुणी आले गेले, हे आबाच पाहिजेत.
आबाच पाहिजेत. सगळे आबा म्हणायला लागले. इकडं तुम्हाला काय वाटतंय?
100% आबाच येणार.
पिंपळगाव कानडा राहणार मी.
हां, बरं, कोण पाहिजे?
आबा.
आबाच पाहिजेत. बरं, इकडं अजून मंदिरासमोर काही मंडळी बसलेले आहेत, त्यांच्यासोबत जाऊया आपण. सगळ्यांसोबत आपल्याला चर्चा करायची आहे. विशेष म्हणजे काय, सकाळी सकाळी सगळे लोक असतात, प्रत्येक विचारसरणीचे लोक आपल्याला पाहायला भेटतात. बाबा राम राम, काय चाललंय?
नमस्कार. काय सध्या आता वातावरण तर हेच आहे, निवडणुकीचा पिरियड.
निवडणुकीचा पिरियड आहे, आता 4 दिवसावर आली निवडणूक.
हो.
हा, मग ह्यावेळेस कोणाला पाठवायचं पुढं?
या वर्षी म्हणजे जे आपल्याला ज्यांनी ज्यांनी आपल्याला कधी ओळखलं किंवा काय अडचण आली तर सहाय्य केलं, असेच पैकी असे आमचे बदामरावच होतं.
कोण आहे आता असं? बदामरावजी आहेत.
हं.
लक्ष्मण अण्णांनी नाही मदत केली कधी?
badamrav pandit म्हणजे येडा मनुष्य म्हणून एक मधू होता म्हणून एक माहिती असलं तुम्हाला तर पाळशिंगेवर के गेवरायला पोखरीचे मधू, तर तो माणूस जर रडायला आला, आबा मला जायला सुद्धा पैसे नाहीत, तर त्याला तिथं बंगल्यावर गेल्यानंतर सुद्धा 10-20 रुपये देऊन खाऊन पिऊन पाठवत होता.
हा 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 पोखरीचे मधू. हा हा अच्छा.
आणि इतर लोकांकडे गेल्यानंतर कुणाच्या तरी थ्रू जावं लागत होतं, त्याच्यामुळं डायरेक्ट संपर्क करता येत नाही.
हा
यांच्याकडे डायरेक्ट जरी गेलं तरी कमीत कमी या काय काम आहे विचारपूस तरी करणार.
आबा सगळ्यांना म्हणजे समान संधी देतात.
मग हा म्हणजे विचारपूस तर करत होते, काही म्हणजे तसं वाटून देत नव्हते ना, समाधान तर करत होते ना.
अच्छा, आता यावेळेस निवडून येतील वाटतं आबा,
आता परमेश्वराला माहिती येतील का नाही, आता
तुमची मदत आबाला राहणार सगळी.
राहणारच.
बर, इकडं बाबा राम राम.
राम राम राम. आम्हाला काय बोलता येत नाही त्यांच्या संग.
बर, काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
काय नाही, काय नाही ते.
थांबा, तुम्ही थांबा, थांबा. तुमचं काय चाललंय?
काय चालायचं?
काम धंदा काय?
काय आमचं जे आहे ते आहे करतो.
आता बसतायत निवांत.
हम्म, हम्म.
बर, काय काम वगैरे होते का आता? नाही, काम नाही होत, निवांत असतात.
नाही ना होत. हां, निवांत.
बरं, मला सांगा मामा, निवडणूक जवळ आली, आपला आमदार कसा असला पाहिजे?
हां, बरं. हां, आपल्याला ते सांगताच येत नाही. मी आजवर तुम्हाला काय सांगितलं, आम्हाला ना सांगता नाही नाही ना ते
नाही नाही, कोण पाहिजे नाही विचारते तुम्हाला,
कसा पाहिजे कामं करणार.
आव्हा ना मग.
कसा पाहिजे नेमका आमदारांनी काय केलं पाहिजे बाबा, कसा असला पाहिजे?
कसं असलं पाहिजे म्हणजे काय काय काम धंदे वगैरे केलं म्हणजे गोरगरीब असा.
अच्छा, काम धंदे केले पाहिजे, तुमच्यासारख्या माणसाला पगार दिले पाहिजे.
हा, मग मग हा हा असंच ना मग.
हा, बर, आता मला सांगा, vijaysinh pandit उभा आहेत, लक्ष्मण अण्णा पवार उभा आहेत, badamrav pandit आहेत, अजून बरेच उमेदवार आहेत, तुमची पसंती कोणाला आहे?
हम्म, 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 हम्म. हा, आमची पसंत काय बदामरावच.
बदामरावलाच आहे.
हां हां,
बर,
हॅलो.
त्याला बंद करा, सांगा थोडं. चाललंय पुढे आता लय घाण करते ते.
हां, काय नाही, बरं आहे.
काय चाललंय? निवडणूक जवळ आली, कसा पाहिजे आमदार?
आहे आमदार पाहिजे खा, बदामराव सारखाच पाहिजे. लय माणूस आहे, खरा आहे तो, काय सांगा.
खरा माणूस आहे.
हा, सात आठ आहेच, बाकीचे बी करणार आहे होय, पण ते सरकार स्वतः
बर, बाकीचे 2 मिनिटं थांबा ना, थोडी कळ काढा ना, 2च मिनिटं फक्त.
आलं ना ते.
हा, यायला पाहिजे, त्यानं यायला पाहिजे.
हा, आबा यायला पाहिजे का बरं?
हा, यायला पाहिजे खरं. आम्हाला अनुभव आहे थोडा, म्हणून आम्हाला पंचायतमध्ये ह्याच्यात गेल्यावर अनुभव आला होता, गेवराईत खुदा अनुभव आला.
काय अनुभव आहे तुम्हाला? हा हा हा,
यायला पाहिजे.
आबा यायला पाहिजे. बर, इकडे जाऊया पुढं, बघूया. इकडं काही मंडळी आहेत बसलेले सकाळी सकाळी, सगळ्यांसोबत आपल्याला चर्चा करायची आहे. गावातला प्रत्येक नागरिक आज रस्त्यावर बसलेला आहे. आवाज सुरुवात करूया इथून. राम राम, काय चाललंय?
राम राम. काय नाही, शेती.
शेती उद्योग चालू आहेत, आवरले का नाही?
आवरली आता.
आता मतदान आलं 4 दिवसावर, कसा पाहिजे आमदार?
हो. आमदार शेतकऱ्याच्या मालाला भाव देणारा पाहिजे.
हा हा हा, शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न आहे.
हो.
बरं, आता विधानसभा तोंडावर आलेली, गेवराईतून कोणाला पुढं पाठवायचं मग?
काय आता आबाची आहे हवा.
आबाची हवा इकडं सगळेच आबा म्हणायला लागले, काय माहिती.
हो. हो.
इकडे मामा काय सांगाल?
काय मला बोलता येईल
नाही नाही, पण आमदार कसा पाहिजे एवढं सांगा.
काय सांगा आपण.
नाही म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे बुवा, कसा असला पाहिजे आमदार, काय केलं पाहिजे आमदारांनी, काय काम केलं पाहिजे?
भरपूर कामं झाली.
भरपूर कामं झालेत. बर, इकडं राम राम,
आम्हाला बोलताच येत नाही.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, बरं आहे.
काय आता ह्यावेळेस कसा पाहिजे आमदार?
चांगलं आहे. आबासारखे कार्यकर्ते पाहिजेत.
आबासारखे पाहिजेत का बरं?
हा, गोरगरिबाला बघणारे चांगले आहेत, गोरगरिबासाठी चांगले आहेत.
आबाच म्हणायला लागली सगळी, गोरगरिबासाठी चांगले, बाकी नेते?
हा, आहेत ना, ते बी आहेत, पण जरा आबा चांगले आहेत.
हां, अच्छा, आबा चांगले आहेत बाकीच्यांपेक्षा जरा.
हा.
बरं, इकडे जाऊया, अजून इकडे पण आहेत. नमस्कार, काय सांगाल, कसा पाहिजे gevrai Vidhansabha मतदारसंघामध्ये आमदार कसा पाहिजे?
नमस्कार. नाही, आमदार तर सध्या धडाडीचा कार्यकर्ता पाहिजे, बरोबर.
हां,
आणि जेणेकरून जनतेचे बी पूर्ण सहकार्य जनतेला व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म.
जेणेकरून असं पाहिजे कुठलं गोरगरिबाची कामं नडू नाही. पण ज्या अर्थी तुम्ही शेतकऱ्याकडे सगळ्याकडे लक्ष देतात त्या अर्थी मी म्हणतो थोडंफार धंदेवाल्याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हां, आता काय पसंती कोणाला राहील मग?
हां, म्हणजे असं जर आता पसंतीचं तर आता काय, आता सध्या थोडं आपण सांगू शकतो पसंतीचं, असं नाही ना.
मग तुम्हाला काय वाटतं की कोण आमदार सगळ्यांचे कामं करू शकतो?
हो बघ, आता काम तसं
पर्याय तुम्हाला laxman Pawar आहेत, badamrav pandit आहेत, vijaysinh pandit आहेत, अजून बाकी उमेदवार आहेत.
हां, पर्याय तसं नाही ना सांगू शकत, नाही सांगू शकत नाही आता कोण, आता ते आता जनतेचा कौल आहे, बरोबर आहे.
नाही सांगू शकत. बर, जनतेचा कौल आहे. <laughs> बरेच जण नाव घ्यायला नको म्हणतात.
आहे का नाही?
इकडे जाऊ. आता विधानसभा निवडणुकीत तोंडावर, कसा पाहिजे आमदार?
हा, आमदार कसा काय, आमदार सगळे सारखेच आहेत. आमदार फक्त एकच गोष्टीसाठी पाहिजे आम्हाला, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव असावा आणि दुसरी गोष्ट मराठा आरक्षणाला त्याचा पाठिंबा असावा, बस एवढाच आमदार पाहिजे आम्हाला.
हां हां, बर, अच्छा, बरं, हां,
इथून मागं आमदार पाहिले तर फक्त इथून पुढं मराठा आरक्षणाला जो पाठिंबा देईन असा आमदार पाहिजे.
बरं, आता मला सांगा, पर्याय भरपूर आहे तुमच्यासमोर, सध्या कोणाकडे पसंती आहे लोकांची?
पर्याय आहेत भरपूर. आता काय सध्या इकडं आबाचंच वार आहे सगळं, आबा आबा आबाच म्हणते सगळेच.
अच्छा, आबाचच वार आहे, बदामराव आबा.
हो, बदामराव आबा.
इकडं मामाकडे जाऊया. मामा नमस्कार, गाव कोणतं तुमचं? गाव कोणतं एवढं सांगा, बोलू नका. गाव कोणतं?
टाकळगाव,
टाकळगाव. कुठं आलं?
हिरापूरच्या खाली.
म्हणजे gevrai विधानसभा मतदारसंघात.
हो, गेवराई.
काय काम करत असतात?
शेती.
शेती करतात. किती शेती आहे?
20 एकर आहे.
अशा विषय कर कसं चांगलं चाललंय. पण आता आमदार कसा पाहिजे मग?
कसाच नाही पाहिजे.
पाहिजेच नाही, आमदारच नकोय. गेवराईला आमदार नको का? <laughs> नाराज आहेत सगळ्यांवर.
हा.
हो ना, आमदार कसा पाहिजे तर सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की सगळ्यांचं काम करणारा, शेतीमालाला भाव देणारा, मराठा आरक्षणाला पाठिंबा देणारा असा आमदार सगळ्यांना हवा आहे. आणि तुमच्या मते gevrai Vidhansabha मतदारसंघातून कोण निवडून जाईल याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.